तालुक्यातील कुरखळी येथील बेपत्ता युवकाचा सावळदेलगत तापी नदीपात्रात 29 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास मृतदेह आढळून आला. महेश रावण धनगर, वय 20, राहणार कुरखळी, तालुका शिरपूर असे मृतदेह आढळून आलेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार महेश धनगर हा युवक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजेपासून कुरखळी येथील राहत्या घरातून बेपत्ता होता. त्याने मित्राला फोनवरून माहिती देत नदीपात्रात पुलावरून उडी घेत असल्याची माहिती दिल्यावरून त्याच्या नातेवाईकांकडून नदीपात्रात त्याचा शोध घेतला जात होता. दरम्यान 29 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास सावळदेजवळ निम्स कॉलेजलगत नफा पात्रात त्याचा पाण्यावर तरंगताना मृतदेह आढळून आलाय. नातेवाईकांनी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास सदर मृतदेह बाहेर काढून शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. रुग्णालयातील डॉक्टर नम्रता येशी यांनी तपासणी करून सदर युवकास मयत घोषित केले. या प्रकरणी भगवंत मधुकर धनगर यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद केली. पुढील तपास police head constable Atul Patil करीत आहेत.